नमस्कार मंडळी, मी राजेश पवार आपलं सहर्ष स्वागत करेल RP blog या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज मिनी ब्लॉग बनवणार आहोत. आता आपण प्रभादेवी ते दादर सर्व देवींचे दर्शन घेणार आहोत. तर आता आपण सयानी रोडच्या मातेचं दर्शन घेऊन इथून मी दर्शन घेऊन निघालो. आता आपण दुसऱ्या देवीचे दर्शन घेऊ.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
इथून माझं दर्शन घेऊन झालं. आता मी दादरच्या फुल मार्केटच्या देवीचे दर्शन घेतो.
करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, वारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी.
तर आपण आता फुल मार्केटच्या देवीचे दर्शन घेऊन आता पुढे पुढे चालत चालत दुसऱ्या देवीचे दर्शन घेत आहोत. तर बघूया आता पुढील व्हिडिओ. चालत चालत पाय दुखत आहेत, तरी पण आता प्रवास आपण करत आहोत. दादर फुल मार्केटच्या इथून आता मी सरळ स्टेशनच्या इकडे जात आहे. तर आता मार्केटमध्ये घुसलो तर अरे अरे काय रे ही गर्दी. तर आयला मी आता इथून जातो सरळ ट्रेन पकडतो. मला बसाय भेटलं तर आता ठीक, पण नशिबाने मला ट्रेन खाली भेटली. आता बघतो, आता लटकत थोडा जायला लागणार आहे मला. तर पुढील व्हिडिओ बघा.
पाहता तुझ
जर आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.